श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, या Swami mauli चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. संकटावर मात करण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी 21 दिवसीय सोपी आणि सरळ ही स्वामी सेवा आहे. ही स्वामी सेवा आपण करू शकतो. आपण स्वामी भक्त आहे, विश्वास आणि श्रद्धा या पूजेवर असेल, सेवावर असेल, तर ही सेवा आपण नक्कीच पूर्ण पहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये नक्कीच लिहा श्री स्वामी समर्थ आणि बेल आयकनला प्रेस करा. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व स्वामींवर निशंक सोपून आपल्याला विश्वासयुक्त ही सेवा करायची आहे. आपल्या इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. 21 दिवसी ही सेवा जी आहे ही न चुकता आपल्याला पूर्ण करायची आहे. ही सेवा आपण कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकतो. फक्त विश्वास, श्रद्धा आणि मनोभावेने ही सेवा करायची आहे. काही अडचण आली, सुप्तक वगैरे आलं या असं काही समस्या आली तर ही सेवा आपण थांबवू शकतो, नाहीतर आपल्याला ही सेवा निरंतर करायची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा सुद्धा तुम्हाला वेळ असेल ही सेवा आपण करू शकतो. सेवा सुरू करायच्या पहिले आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प करून ही सेवा आपल्याला प्रारंभ करायची आहे. संकल्प करताना स्वामींना काय सांगायचं आहे? पाणी घ्यायचं आहे आपल्या हातामध्ये आणि खाली तामण ठेवायचं आहे आणि पाणी हातात घेऊन सेवेमध्ये काय सांगायचं आहे? हे स्वामी समर्थ, तूच माझा रक्षक आहेस. तुझ्या चरणाशी माझ्या सर्व इच्छा आणि चिंता अर्पण करत आहे. माझ्या जीवनातील अडथळे दूर कर आणि माझ्या मनोकामना पूर्ण कर. तुझ्या चरणी माझ्या इच्छा सफल होऊ दे. आता आपल्याला श्री स्वामी समर्थांचे मूल मंत्र, जे अत्यंत प्रभावी मानले जातात, हे मंत्र भक्तांना श्रद्धा, धैर्य आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करतात, ज्यामुळे मनोकामना पूर्ण होण्याचे मार्ग खुलतो. आता हा मंत्र आहे ओम स्वामी समर्थाय नमः. ही मंत्राची एक माळ आपल्याला जपायची आहे. 108 वेळा आपल्याला हा मंत्र जपायचा आहे. त्यानंतर संकटापासून संरक्षण करण्यासाठी, मानसिक शांतीसाठी आणि जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी, नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी, अज्ञात भय दूर करण्यासाठी, कारण की या सगळ्या वस्तू आपल्याहून दूर होतील तेव्हाच आपल्याला सेवेचा फायदा मिळतो. म्हणून एक पाठ श्री राम रक्षा स्तोत्रचे पठण आपल्याला करायचे आहे.
त्यांनी आपल्याला चांगली ऊर्जा मिळेल आणि संरक्षण पण लाभेल. त्यानंतर आपल्याला संकटातून मुक्तीसाठी, इच्छापूर्ती, आरोग्य आणि समृद्धीसाठी, गुरुच्या कृपेच्या अनुभवासाठी, नकारात्मक शक्तीच्या नाशासाठी पवित्र मनाने शांत ठिकाणी हा अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय वाचण्यापूर्ण योग्य मार्ग दाखवण्याकरता श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करायची आहे. त्यांची कृपा मिळेल आणि जीवनातील कठीण प्रसंगावर विजय मिळेल, सर्व इच्छा पूर्ण होतील. हा महत्त्वपूर्ण अध्याय आहे गुरुचरित्रातील 21वा अध्याय. मध्ये श्रीपाद श्री वल्लभ महाराज यांनी एक ब्राह्मण स्त्रीची मनोकामना पूर्ण केले होते आणि तिला तिच्या दुःखापासून मुक्त केले होते. ही कथा सांगते, गुरुच्या चरणी श्रद्धा ठेवल्यास कोणत्याही अशक्य गोष्टी शक्य होऊ शकतात. आता आपल्याला लक्षात आलं असेल की स्वामी मूलमंत्रची एक माळ, रामरक्षा स्तोत्र आणि गुरुचरित्रातील 21वा अध्याय आपल्याला 21 दिवस नियमित वाचायचा आहे. स्वामी समर्थ नक्कीच प्रतिसाद देतील आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि संकटावर विजय दिलवतील. गुरुची कृपा नक्कीच लाभते. सगळ्यात मोठा गुरु, गुरुहून मोठा गुरुचा ध्यास असतो. म्हणून जेव्हा आपण ही 21 दिवसीय सेवा करू तेव्हा आपल्याला नक्कीच याचा लाभ मिळणार आहे आणि आपल्या इच्छा पूर्ती होतील. जसं मुलांचा आपल्या आईवर विश्वास असतो तसेच श्री स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास ठेवा. स्वामी कोणतेही संकट तुमच्यापर्यंत येऊच देणार नाही. श्री स्वामी समर्थ म्हणतात, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा तू मला आवाज देतो, तू माझ्या प्रतिसादची इच्छा ठेवतो, तेव्हा मी तुला नक्कीच येऊन त्याचं फलश्रुती देतो. म्हणून तू तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे हा विश्वास ठेवून 21 दिवस ही सोपी सेवा, सरळ सेवा आपण श्री स्वामी समर्थ यांची करू शकतो आणि ही केल्यावर तुमचे सगळे संकट दूर होऊन तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुमच्या जीवनात सगळे जे हवं ते तुम्हाला नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.